नमस्कार, मी Sujata Aaipan भारी या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उपमा ही रेसिपी. लहान मुलांसाठी उपमा कशा पद्धतीने बनवायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर तुमचं बाळ सात ते नऊ महिन्यापर्यंत असेल तर नऊ सात ते नऊ महिन्यापर्यंतच्या बाळाला कशा पद्धतीने उपमा बनवला पाहिजे, कारण की सात आठ महिन्याचं बाळ असतं त्या बाळाला आपण जास्त प्रमाणात भाज्या देऊ शकत नाही, डिरेक्टली भाज्या खायला देऊ शकत नाही. म्हणजे फ्लावर असेल, वाटाणा असेल, बटाटा असेल, हा जर डायरेक्ट आपण बाळाला खायला दिला म्हणजे भातामध्ये म्हणा किंवा मग उपम्यामध्ये जर आपण क्रश करून दिला तर काय होतं, बाळाला गॅस होण्याची शक्यता असते. तर आज ज्या पद्धतीने मी जो उपमा बनवलेला आहे तो ह्या सगळ्या भाज्यांचा पाण्यामध्ये पूर्ण अर्क उतरवायचा आणि ह्या पाण्याचा उपमा बनवायचा. याने काय होतं, चव पण छान उतरते, बाळाला गॅस पण होत नाही. आणि दुसरं म्हणजे सात महिन्यापासून तर पंधरा महिन्यापर्यंतच्या बाळाला आपण जास्त प्रमाणात मीठ देऊ शकत नाही. जर जास्त प्रमाणात मीठ आपण बाळाच्या पदार्थामध्ये वापरलं तर बाळाला बाळाच्या किडनीला प्रॉब्लेम होऊ शकतो. म्हणून एक एक चांगला ऑप्शन आहे की हा अशा पद्धतीने जर तुम्ही उपमा केला, अशा पद्धतीने जर उपमा बनवला तर याची चव पण खूप छान उतरते. याच्यामध्ये कांदा वगैरे आपण परतून टाकतो, तूप टाकतो, कांद्यामुळे याच्यामध्ये गोडवा उतरतो आणि तूप टाकल्यामुळे थोडासा खारटपणा पण तुपामध्ये असतो, त्याच्यामुळे खूप चांगली चव याची येते. आणि अशा पद्धतीने जर उपमा बाळाला जर दिला, बाळाला सगळं न्यूट्रिशन भेटतं. आणि दुसरं म्हणजे हा उपमा भरपूर पद्धतीने बनवता येतो, म्हणजे पालकचा उपमा पण बनवू शकतो किंवा मग शेवग्याच्या शेंगा पण शेवग्याच्या शेंगांचा पण उपमा बनवू शकतो. माझी मुलगी आता दोन वर्षाची आहे, तिला सुद्धा आता मी पालकचा उपमा असेल किंवा शेवग्याच्या शेंगाचा उपमा असेल तर तो तो बनवून देते. तो जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओ चॅनलवरती येणारच आहे की पालकचा उपमा कसा बनवायचा, शेवग्याच्या शेंगांचा उपमा कसा बनवायचा. काय होतं, शेवग्याच्या शेंगा आपण सात ते आठ महिन्याच्या बाळाला डिरेक्टली खायला देऊ शकत नाही. सात आठ महिन्याचं बाळ काय, चौदा पंधरा महिन्याचं बाळ सुद्धा कधी कधी शेवग्याच्या शेंगा खात नाही. डायरेक्ट आपल्या उकडून दिला तर बाळ चांगल्या पद्धतीने खात नाही. तर एक हा बेस्ट ऑप्शन आहे की तुम्ही ह्या उपमा शेवग्याच्या शेंगांचा उपमा बनवून बाळाला खायला देऊ शकता. शेवग्याच्या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं आणि जर हे जर शेवग्याच्या शेंगा जर लहान बाळांना दिल्या तर लहान बाळाच्या हाडांसाठी, बाळाच्या वाढीसाठी खूप उपयुक्त येतो. पालकचा उपमा कसा बनवायचा, शेवग्याच्या शेंगांचा उपमा कसा बनवायचा याची सेपरेट रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवर. पण जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. जर कोणी नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल शेअर करा.
हा बारीक रवा घेतला आहे, एकदम बारीक रवा लहान बाळांसाठी येतो, एकदम बारीक रवा घ्या. कोथिंबीर घेतली आहे, कांदा एकदम बारीक चिरून घेतला आहे, टोमॅटो घेतला आहे, बटाटा घेतला आहे आणि एकदम छोटी अशी मिरची घेतली आहे. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. मग फ्लावर असेल, वाटाणा असेल किंवा मग कोबीसुद्धा मी याच्यामध्ये टाकायचे. आज जेवढ्या माझ्या फ्रीजमध्ये भाज्या होत्या तेवढ्याच आज मी यूज केल्या.
मग असं हे तूप घेतलं आहे. तूप घेतल्यानंतर मग याच्यामध्ये तो रवा घेतला आहे, तो रवा परतवायला टाका. थोडासा गरम करून घ्या, जास्त एकदम करू नका. हे स्टीलचं भांडं घेतलं आहे, लहान बाळांसाठी मी ने स्टीलचं भांडं नेहमी यूज करा. स्टीलच्या भांड्यामध्ये जळण्याची, रवा जळण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे पटापट पटापट हलवायला लागतं आणि एकदम पटक्यात हा गरम होतो. आणि गरम झाल्यानंतर हा एका वाटीमध्ये काढून घ्या. काढून घेतल्यानंतर त्याच भांड्यामध्ये तूप घाला थोडंसं आणि तूप घातल्यानंतर एकदम थोडंसं तेल घाला, त्यांनी तूप जळत नाही. एकदम थोडंसं किंचितसं तेल घाला, त्यांनी तूप जळणार नाही. आणि मग त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जिरे टाका, कढीपत्ता असेल तर कढीपत्ता टाकला तरी चालेल. आणि एकदम बारीक चिरलेला कांदा टाका. कांदा टाकल्यानंतर हे एकदम परतून घ्या. कांदा ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्या, चांगल्या प्रकारे परतून घ्या. ह्या कांद्यामुळेच उपम्यामध्ये गोडवा उतरतो. कांदा हा पूर्ण परतून घ्या, कांदा चांगल्या प्रकारे परता, म्हणजे ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवा, कारण की कांद्यामुळेच याच्यामध्ये छान गोडवा उतरतो. कांदा थोडासा परतून झाल्यानंतर ह्या भाज्या पण संपूर्ण ह्या भाज्या परतून घ्या, चांगल्या प्रकारे परतून घ्या. भाज्या परतल्यानंतर कुठल्याही भाज्यामध्ये जर भाज्या परतल्या तर भाज्यांचा एक एकदम छान अर्क त्याच्यामध्ये उतरतो, छान वास पण सुटतो. आणि ह्या भाज्या जेव्हा परतून होतात, एक ते दोन मिनटं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करा. जेव्हा तुम्ही पाणी ॲड करता, पाणी हे थोडंसं जास्त प्रमाणात ॲड करा, म्हणजे एकदम तीन ते चार चमचे जर तुम्ही तीन ते चार चमचे रवा घेतलेला असेल तर एक ग्लास पाणी घ्या, कारण की पाणी खूप लागतं. ह्या पूर्ण भाज्या उत उकळण्यासाठी पा पाणी खूप लागतं. आणि ही अशी उकळी फुटल्यानंतर भरपूर वेळ म्हणजे पाच ते दहा मिनटं तरी लागतात ह्या भाज्या शिजायला. ह्या भाज्या संपूर्ण ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्या. ह्या पाण्या ज्या भाज्या असतात त्याचा संपूर्ण अर्क ह्या पाण्यामध्ये उतरतो आणि इतकी चांगली चव म्हणजे संक संपूर्ण भाज्यांची इतकी छान चव लागते की तो उपमा आपल्याला पण खाऊ वाटतो, इतकाच छान उपमा होतो. आणि मग जरी जरी भाज्या शिजल्या असतील आणि शिजल्या असतील आणि पाणी कमी असेल तरी पण नंतर तुम्ही पाणी थोडंसं ॲड करू शकता. आणि मग हे थोडंसं गरम झाल्यानंतर आणि मग हे जे शिजलेल्या भाज्या आहेत ह्या संपूर्ण शिजलेल्या भाज्या एक चाळण असते, ह्या चाळणीमध्ये अशा पद्धतीने पूर्णपणे ह्या भाज्या गाळून घ्या. आणि जे खाली पाणी शिल्लक राहतं हे गाळून घेतल्यानंतर ह्या ज्या भाज्या आहे त्या भाज्या गाळून घेतल्यानंतर जे खाली पाणी शिल्लक राहतं ह्या पाण्यामध्येच पूर्ण उपमा बनवायचा असतो. आत्ता माझी मुलगी पंधरा ते सोळा महिन्याची आहे, त्याच्यामुळं मग मी तिच्यासाठी ह्या जे भाज्या आहेत त्या क्रश करून टाकल्या आहे. परंतु बाळ जर तुमचं सात आठ महिन्याचं असेल तर हे असं पाणी असतं, ह्याच पाण्यामध्ये डायरेक्टली रवा टाकायचा आणि बाळाला बाळा शिजून द्यायचं. पण माझी मुलगी सात ते आठ महिने ते सॉरी माझी मुलगी पंधरा ते सोळा महिन्याची असल्यामुळं मी ह्या भाज्या पूर्ण क्रश करून याच्यामध्ये टाकते. तशाच जर भाज्या टाकल्या तर ते पूर्ण बारीक होत नाही, जरी पण त्याच्यामध्ये गरम याच्यामध्ये जरी आपण बारीक केल्या तर मग ती तोंडातून बाहेर काढते. त्याच्यामुळं अशाच डायरेक्ट सेपरेट घेऊन मग याला पूर्ण बारीक करायचं आणि मग त्याच्यामध्ये ॲड करायचं. पण जर बाळ तुमचं लहान असेल, सात ते आठ महिन्याचं बाळ असेल तर ह्या भाज्या त्याच्यामध्ये ॲड केल्या नाही तरी पण चालेल. जे पाणी हे शिल्लक राहतं ह्या पाण्यातच पूर्ण हा उपमा बनवायचा. आणि नंतर याच्यामध्ये ते ॲड केल्यानंतर रवा टाका. जो रवा आहे, जो भाजून घेतला आहे तो रवा, तो अशा पद्धतीने टाका. डायरेक्टली जर तुम्ही रवा टाकला तर त्या रव्याच्या गोळ्या गुठळ्या गुठळ्या होऊ शकतात, त्याच्यामुळं रवा हा एकदम सुट्टा सुट्टा करून टाकायचा. आणि रवा टाकल्यानंतर एकदम कोथिंबीर टाका. कोथिंबीर एकदम शेवटी टाका, याचा एक छान फ्लेवर उतरतो, कलरसुद्धा कोथिंबीरने एकदम पिवळसर असा कलर येतो. आणि मग त्याच्यानंतर ज्यावेळेस हे शिजतं, ज्यावेळेस हा रवा उपमा शिजायला स्टार्ट होतो, एकदम थोडासा घट्ट व्हायला स्टार्ट होतो. ज्यावेळेस एकदम घट्ट व्हायला स्टार्ट होतो ना त्यावेळेसच डिरेक्टली लगेच गॅस बंद करा, कारण की ज्यावेळेस हे थंड होतं पूर्ण उपमा जेव्हा थंड होतो तो एकदम घट्ट होतो, त्याच्यामुळे जास्त घट्ट न होण्यासाठी हीच कन्सिस्टन्सी ठेवा, म्हणजे एकदम पातळ असा असला पाहिजे. जास्त पातळ असतानाच गॅस बंद करा. आणि
आम्हाला कसं खायला आवडतं, असं खायला आवडतं हो, है ना? हां मम्मा कसं भरवते, कसं भरवते mamma? Yummy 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 yummy. झालं लवकर, यम्मी यम्मी.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्ह्यूज भरपूर येतात व्हिडिओजला, पण कुणी सबस्क्राईब करत नाही. बेबी केअर असेल, बेबी डेव्हलपमेंट असेल, बेबी रेसिपीज असेल. माझी आत्ता दोन वर्षाची मुलगी आहे, तिच्यावरनं मी माझा एक्सपिरियन्स माझ्या चॅनलवरती शेअर करत असते. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर माझा चॅनल हा नवीन आयांपर्यंत जास्त पोहोचेल, जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन त्यांच्यापर्यंत पोहोचेल, हाच एक उद्देश आहे. जर कुणी नवीन आई बाबा झालेले असेल तर त्यांना हा चॅनल नक्की शेअर करा.